हॅलो फ्रेंड्स, तर कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही चांगले असतील. तर आजचा दिवस कामापासून चालू झाला माझ्या. बघू शकता तुम्ही, घर खूपच गंदा झाला होता, त्यामुळे पूर्ण घराचं झाडू आणि पोछा केला. पोछा करताना एवढं वागावं लागते की खूपच जास्त. पूर्ण घराला पोछा वगैरे केला. त्यानंतर मग भांडी वगैरे होते, शोकेस वगैरे साफ करायचे होते, जे की पूर्ण पोछा मारून घेतला. त्यानंतर भांडी वगैरे घासून घेतले अँड मग साफसफाई होती घरची. साफसफाई करतच होती की नंतर आठवलं मला, अरे यार माझं ते एक काम पेंडिंग आहे, सो मला ते करणं गरजेचंच होतं. मग पटापट मी कामं वगैरे केले. बघू शकता येथे शोकेस मी साफ करून राहिलेत. त्यानंतर बेसिंग पण फारच गंदा झाला होता. पुष्कळ दिवसापासून म्हणत होती घासू घासू, पण फारच जास्त गंदा झाला होता, त्यामुळे मी त्याला क्लीन केलं छानपैकी. आता बघू शकता तुम्ही, एकदम न्यू न्यू चमचमीत दिसून राहिले. त्यानंतर माझे सासरे आले, त्यांना काहीतरी बोलायचं होतं माझ्याशी. तर ते माझे सासरे आहेत अँड ते माझ्याशी बोलत होते. मी इथे काम करायची, ॲक्च्युली मी इथे काम करत होती, सो कपडे वगैरे ठेवणं वगैरे. तर ते आले इथे बोलायला, मग त्यांच्याशी बोलणं वगैरे झालं, गप्पा गोष्टी झाल्या. त्यानंतर माझे कामं पण थोडेफार आवरून घेतले होते आणि खूपसे कामं असे व्हायचेच होते. त्यानंतर हेअर वगैरे आपले क्लीन केले, म्हणजे मोकळे वगैरे केले. बघू शकता तुम्ही मी कशी मटकून राहिली आरशाकडे. क्लीन केल्यानंतर किचनमध्ये गेले. किचनमधले कामं भरपूर सारे होते फ्रेंड्स. मग किचनमधले कामं आवरले, स्वयंपाक पण व्हायचाच होता माझ्या, स्वयंपाक करायचा होता. पण ॲक्च्युली कसं आहे ना, स्वयंपाक करायला मी ॲक्च्युली आंघोळ केल्यानंतर स्वयंपाक करते. स्वयंपाक वगैरे करायचा होता मला. मग बॉटल वगैरे होती, मी थंड पाणी पित असते. तुम्ही पिता का मला कॉमेंटमध्ये नक्की सांगाल, कारण आता पाऊस आणि ऊन दोन्ही सोबतच असते ना, त्यामुळे मला रागवते पण नको पित जाऊ, पण मी पित असते कारण मला सवय झाली आहे. त्यानंतर वीक वगैरे वाटत होतं थोडंफार, तर चहा वगैरे घेऊन घेतली. चहा वगैरे घेतली, मग सासऱ्यांना दिली, प्रशांतला दिली चहा वगैरे. चहा पिल्यानंतर ना असं फ्रेश फील होते. त्यानंतर चहावर घेतलं. किचनमधलं स्वयंपाक वगैरे नंतरच करतील. मग मशीनमध्ये कपडे घातले होते तेव्हा मी कामापूर्वी मशीनमधले कपडे वगैरे धुवून झाले. ऊन फारच होती फ्रेंड्स, आज ऊन भरपूर होती. तुमच्या तिकडे होती का मला नक्की सांगा. मग कपडे वगैरे धुवून झाले की मग वाळू वगैरे घातले मी टेरेसवर. आणि आमची टेरेस बघू शकता, ढगं बघा किती सुंदर दिसते. त्यानंतर सगळे कामं आवरून झाल्यानंतर मी निघाली माझ्या कॉलेजला. मला कॉलेजमधून कॉल आला होता, सो मला बोलवलं होतं मॅडमनी. रातचा असा दिवस होता.